मित्रांनो, हडपसरमध्ये आरोग्य शिबीर होतीये. या अगोदर देखील आपण अनेक आरोग्य शिबीर बघितलं, परंतु त्या आरोग्य शिबीर फक्त नोंदणी पुरत्या मर्यादित राहिल्या. परंतु ही जी आज आरोग्य शिबीर होतीये त्याची आज नोंदणी होणार आहे आणि उद्यापासून त्या ऑपरेशनला सुरुवात देखील होणार आहे. ही नोंदणी आणि आरोग्य शिबीर हे आयोजित केले विजय मोरे यांनी आणि नलिनी मोरे यांनी आयोजित केले. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत की कुठल्या कुठल्या आजारांवरती त्या ट्रीटमेंट करणार आहेत आणि हे आरोग्य शिबीर किती दिवसाचं असणार आहे आणि याचे जे शस्त्रक्रिया आहेत ते कुठल्या हॉस्पिटलला होणार आहेत आणि त्या मतदारांनी त्या आरोग्य शिबिरचा कसा लाभ घेतला पाहिजे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, हे जे आरोग्य शिबिर चालतंय, आरोग्य शिबिर जे चालतंय हे किती दिवसाचं असणार आहे आणि शस्त्रक्रिया नक्की कधी होणार आहे?
नाव सांगा, राहू द्या. हे आरोग्य शिबिर हे आजच्यासाठीच आहे, एक दिवसाचं आहे. आणि डोळ्याच्या मोतीबिंदूच्या ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या दर सोमवारी आणि गुरुवारी आपल्याकडून फॉर्म भरून पेशंट जातात देसाई हॉस्पिटलला.
देसाई हॉस्पिटल आणि उन्मेष हॉस्पिटलच्या माध्यमातून ही नोंदणी केली जाते का?
हो, देसाई हॉस्पिटलला. हो, आपल्या हॉस्पिटलमध्ये याची नोंदणी केली जाते. म्हणजे याला एरिया कुठला काय असं काही बंधन नाहीये. कुठूनही बाहेर गावावरून लोक येऊ शकतात, बाहेर राज्यातून लोक येऊ शकतात, म्हणजे बाहेर तालुक्यामधून, जिल्ह्यामधून, कुठे म्हणजे तसं काही बंधन नाहीये.
याच्या अगोदर देखील आरोग्य शिबिर झालं, परंतु त्या फक्त नोंदणी पुरत्या मर्यादित राहिल्या. तुमच्या ज्या नोंदणी होणाऱ्या पेशंट्स आहेत त्याचे ऑपरेशन्स कधीपासून सुरू होते?
आता मोतीबिंदूच्या जर म्हणाल तुम्ही तर लगेचच होतात, कारण ज्या दिवशी आपण जाऊ दवाखान्यामध्ये देसाई हॉस्पिटलला त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच ऑपरेशन करून ते पाठवून देतात पेशंटला.
अच्छा, म्हणजे कुठलंही
फक्त एक दिवस अगोदर पेशंट जायला लागतं, कारण तिथं पेशंट स्टेबल करतात.
अच्छा,
त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते ऑपरेशन करून दुपारपर्यंत पेशंट घरी येतो.
म्हणजे फक्त नोंदणी पुरते हे शिबिर नाही.
नाही, हे म्हणजे प्रत्यक्ष इथे ऑपरेशन होतात. मोतीबिंदू असेल, तुमचा पडदा असेल आलेला, तर ते दोन्ही पण होतात.
बरोबर आहे. हे तुम्ही जे याच्या अगोदर पण शिबिर तुम्ही आयोजित केले होते आणि 24 तास जर सुविधा असेल तर तुम्ही उन्मेष हॉस्पिटलच्या माध्यमातून 24 तास सुविधा देता.
हो, 24 तास सुविधा देतो आपण. आपल्या इथे की जसं डॉक्टर्स अवेलेबल असतात, तर आपले जनरल जे आजार असतात सगळे, सर्दी खोकला किंवा व्हायरल फिवर वगैरे, डेंग्यू, मलेरिया, या सगळ्यांवरती आपल्या ट्रीटमेंट असतं.
अच्छा,
म्हणजे काय पोटातलं इन्फेक्शन वगैरे, म्हणजे सगळे जे जनरल आजार असतात त्या सगळ्यांवरती आपल्याकडे इलाज आहे.
आता आरोग्य शिबिर दिसतंय, परंतु इथं मतदान आणि ओळख जे काही आधार कार्ड आहे त्याची देखील फॅसिलिटी उपलब्ध दिसते.
हो, आपण ते पण करतोय, कारण आज पाहिलं तर आयुष्यमान भारत कार्ड हे मध्यमवर्गीय लोकांची गरज आहे, कारण काही आजार उद्भवतात तर त्यासाठी बराचसा खर्च त्यांना हॉस्पिटलचा करावा लागतो. तर त्यासाठी आयुष्यमान कार्ड हे खूप महत्वाचा डॉक्युमेंट आहे, तर ते आम्ही काढून देतो.
बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या आपण तपासण्या बघतो, ज्या ब्लड टेस्ट असतात त्या खूप महागड्या असतात, ह्या देखील इथं फ्री आहेत का?
हो, आपण बेसिक जे आहेत ते आपण करतो, परंतु जे व्हिटॅमिन्स वगैरे काही जे सांगितलेले असतात ते आपण अत्यल्प फीमध्ये त्याच्याही आपल्याकडे सुविधा केलेली आहे.
अच्छा, बरं. जो आज जे लोक आज इथं पॉसिबल नाही, ज्यांना येणं पॉसिबल शक्य झालेलं नाहीये, त्यांच्यासाठी मग काय सुविधा आहे?
त्यांच्यासाठी आयुष्यमान कार्ड आपण आहे ना म्हणजे कायमच आपल्या ऑफिसवर काढण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर मोतीबिंदूचं तर आपण कंटिन्यू रोजच करतोय, म्हणजे मोतीबिंदू आणि आयुष्यमान हे दोन्ही आपल्याकडे नियमित होतात रोजच्या रोज.
आपल्यासोबत विजय मोरे देखील थोडंसं याच्यामध्ये इन्फॉर्मेशन सांगणार आहेत, कारण हे ज्या पद्धतीने इथं ठेवलंय, ज्या पायांच्या ज्या नस ज्या पूर्णपणे खुलं करण्याचं काम या इन्स्ट्रुमेंट करतात. आणि विजय मोरे सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल?
हो, नंबर आहे आता तुमच्याकडे.
हे जे शिबिर आयोजित केलंय हे फक्त नोंदणीपुरतं मर्यादित राहणार आहे?
नाही, हे शिबिर हे केवळ नोंदणीपुरतं नाहीये, हे तर आपलं 365 दिवस कार्यक्रम हा चालूच असतो. आपल्याकडे डोळ्याचे ऑपरेशन्स 2004 पासून HV देसाईच्या माध्यमातून होतात आणि आता आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून उषा किरण हॉस्पिटल यांच्या माध्यमातून अगदी उद्या सकाळी जरी कुणाचं ऑपरेशन असेल तरी ते आपण लाईनअप करू शकतो. त्यांच्या तपासण्या आणि हे करून त्यांचं इमिजिएट ऑपरेशन आणि कुठल्याही प्रकारचं अगदी छोट्यात छोटं 3 दिवसापेक्षा जास्त जर हॉस्पिटलायझेशन होणार असेल तर त्यांना पूर्ण एकही रुपया भरावा लागणार नाहीये. फक्त आयुष्यमान कार्डवरती ही योजना त्यांना निश्चितपणे सगळ्यांना मिळणार आहे. खरं तर योजना ही लोकांना माहीत नाही म्हणून आपण हा सगळा प्रपंच चाललेला आहे. शासन त्याच्या परीनं खूप सांगताय आणि ही जगातली सगळ्यात मोठी ही आरोग्य योजना आहे की जी भारतामध्ये राबवली जाते आणि याच्यामध्ये भारतातले कुठलाही नागरिक याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो. त्याचं कुठलं रेशन कार्ड आहे किंवा कुठला त्याचं आधार कार्ड आहे हे महत्त्वाचं नाहीये. हे काही केवळ इलेक्शन पुरतं किंवा अशा गोष्टींसाठी नाहीये. हे याची फक्त लोकांनी शासकीय योजनेचा जास्तीत जास्त वापर करावा, कारण आज लोकांना हप्ते भरणं शक्य नाही. इन्शुरन्सचा जर हप्ता भरायचा असेल दर महिन्याला तर तो खूप त्या लोकांना हेक्टिक होतं. तर त्या सगळ्या गोष्टींसाठी हे खरं तर अत्यंत चांगलं सोल्युशन आहे. याचा जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घेतला पाहिजे.
अच्छा, हे जे मतदान कार्डाचा जो डेस्क आहे त्याच्यावरती जे मतदारांचे जे काही करेक्शन आहेत, नावामध्ये बदल असतील किंवा जन्मतारीखमध्ये बदल असतील, या देखील सुविधा आहेत का? किंवा फक्त नवीन कार्डच काढून देतो?
नाही, या ठिकाणी नवीन कार्डाबरोबर नावातला बदल असेल, पत्त्यातला बदल असेल, कारण मतदार याद्यांमध्ये खूप मोठा घोळ पूर्वी पण झालेला आहे. आजही कालही प्रसिद्ध झालेल्या ज्या याद्या आहेत त्याच्यामध्येही घोळ आहेत. मागच्याही ज्यावेळी नवीन मतदार नोंदवला जातो त्यामध्ये बऱ्याचशा गडबडी होतात आणि त्या गडबडी टाळण्यासाठी हा कॅम्प लावलेला आहे. आणि आता नोंदवलेले जरी एखाद्याने फ्रेश नोंदवलं, ज्यांचा वय वर्ष 18 पूर्ण आहे, डिसेंबर अखेरपर्यंत त्यांना नोंदणीची सुविधा मिळणार आहे आणि ते उद्याच्या जे मतदान होईल कॉर्पोरेशनचं त्या ठिकाणी त्यांना मतदान करण्याचा हक्क मिळणार आहे.
हे फक्त तुमच्या परिसरातीलच मतदार नोंदवू शकतात का भारतामधलं कुठलेही नोंदवू शकतात किंवा महाराष्ट्रात?
नाही, हे याला महाराष्ट्रातल्या साठीची मर्यादा आहे, कारण इथे जी वेबसाईट ओपन होते ती महाराष्ट्राची आहे आणि महाराष्ट्रामधल्या कुणी कुठल्याही त्यांनी त्या ठिकाणचं लाईट बिल चा पुरावा द्यायचा आहे, आधार कार्ड द्यायचं आहे, त्याची नोंदणी होऊ शकते. आणि त्या त्या मतदारसंघात ही ऑनलाईन सिस्टम आहे, तर ही त्यांना त्याच्या मतदारसंघामध्ये आपोआप नोटीस होते.
अच्छा, म्हणजे कार्ड इश्यू वगैरे त्याच्या ॲड्रेसवरती होतो.
त्यामुळं हो, नाही, कार्ड तर इश्यू आणि त्याचा इपिक ID असतो, इपिक ID त्याला इमिजिएट दिला जातो. तसंच आयुष्यमान भारत कार्ड निघालं की त्याच्या व्हॉट्सअपवरती आपण ते पाठवून देतो. आणि जर इथले कोणी स्थानिक असतील तर त्यांना आपण आपल्या माझं जे परमनंट कार्यालय आहे उत्कर्ष नगर या ठिकाणचं, ज्या ठिकाणी ह्या सगळ्या सुविधा 365 दिवस चालू असतात, त्या ठिकाणी आम्ही फिजिकल प्रिंटआउट काढून स्मार्ट कार्ड बनवून आम्ही त्यांना ते इश्यू करतो.
बरोबर आहे. ताईंना पण आपण तोच प्रश्न विचारला जो प्रश्न आपण तुम्हाला परत विचारतोय. आज जे लोक इथं येण्यासाठी ज्यांना शक्य झालं नाहीये त्यांच्यासाठी काय सुविधा?
त्यांच्यासाठी ते उत्कर्ष नगर गाडीतळ चौक पोलीस स्टेशनच्या शेजारी शॉप नंबर 1 या ठिकाणी उन्मेष हॉस्पिटल आहे, तेच माझं संपर्क कार्यालय आहे. आणि त्या संपर्क कार्यालयामध्ये सकाळी 9 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत ही सुविधा त्या ठिकाणी सुद्धा ते लोक घेऊ शकतात. कारण आज सगळे शिबिराला येऊ शकतील तर नाही, ते नाही आले तरी त्यांना त्या ठिकाणी रोजच 365 दिवस ही सुविधा चालू आहे.
बरोबर. हे काय इन्स्ट्रुमेंट, कारण बऱ्यापैकी शिबिरामध्ये आपण असं काही बघायला भेटत नाही, हे काय आहे नक्की?
या सगळ्या ॲक्युप्रेशर पॉइंट आहेत, याच्यावरती उभं राहिल्यानंतर ते जाणीव होते की स्टिम्युलेट करतात पायाचे जे सगळे स्नायू आहेत, सगळ्या आपल्या हात आणि पायामध्ये आपल्या सगळ्या शरीराच्या नाड्या आहेत आणि त्या नाड्यांवरती तुम्ही जर त्या उभं राहिले याच्यावरती तर ते स्टिम्युलेशन उठून त्या ॲक्टिव्हेट होतात. मग त्याच्यामुळं ज्या काही शारीरिक वेदना आहेत त्या पूर्णपणे याच्यातून निघून जातात. अशा अनेक सुविधा या ठिकाणी आहेत. या ठिकाणी कास्य थाळी आहे, ज्याच्यामध्ये तुमचा पचनाचा प्रॉब्लेम असेल, गुडघ्यांचा प्रॉब्लेम असेल, तोही याच्यामधून निघून जातो. या ठिकाणी नाडी परीक्षणाची सुविधा आहे. नाडी परीक्षणाच्या माध्यमातून लोकांना त्यांचे 90 पानाचा रिपोर्ट आणि जवळजवळ 70-72 चांगल्या प्रकारच्या तपासण्या, ज्याच्यासाठी 2-3 हजार 5 हजार रुपये ज्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी चार्ज केले जातात, तेही या ठिकाणी पूर्णपणे आपण मोफत करतोय.
बरोबर. एक महत्वाची सुविधा इथं दिसते जी म्हणजे मानेवरची जे मस वगैरे जास्त किंवा जी स्किन बाहेर आलेली असते जास्त, ते पण आपण काढून देतो
हो हो, तर ते आपल्याकडे हॉस्पिटलवर सुद्धा ती सुविधा आहे आणि आजही या ठिकाणी पण आपण ती सुविधा आणलेली आहे. परंतु लोक बऱ्याचशा वेळा वाढीव मांस वगैरे जे आहे शरीरावर, त्याला मस म्हणतात, तीळ म्हणतात, अशा ज्या गोष्टी आहेत की ज्या दिसायला सौंदर्यामध्ये खरं तर बाधा आणतात, त्याचा दररोजच्या याच्याशी काही त्रास नसतो, परंतु त्यांनी जे माणसाचा कॉन्फिडन्स कमी होतो तर त्या गोष्टी सुद्धा या ठिकाणी काढण्याची आपण सुविधा केलेली आहे.
पूर्णपणे मोफत.
हा, नाही, हे पूर्णपणे मोफत आहे.
अच्छा.
हो, तिथे सुद्धा आपण ती सुविधा तशीच मोफतच आहे की या आणि तुम्ही तुमचं ते काय असेल ते करून घ्या, कारण ती अत्यंत कमी खर्चिक आहे. फक्त एका सिस्टरला द्यावा लागणारा पैसाच त्याच्यामध्ये खर्च होतो.
परंतु जर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलो तर त्याची देखील बऱ्यापैकी फी.
तर त्याचे साधारण 2-2, 3-3 हजार रुपये मिनिमम घेतले जातात त्याच गोष्टीचे. म्हणजे मी स्वतः माझ्या हाताला या ठिकाणी त्यांनी जी गरज नव्हती ते ऑपरेशन करून ते काढलं आणि ही लेझर ट्रीटमेंट आहे खरं तर, आणि अतिशय कुठलंही रक्त निघत नाही किंवा कुठलंही काही होत नाही, जखम होत नाही त्या ठिकाणी. दुसऱ्या दिवशी ती जखम पूर्ण भरून निघते. म्हणजे नॉर्मली खरचटल्यानंतर जेवढी जखम होते तेवढीच जखम आपल्या त्या लेझर मशीनने होते आणि दुसऱ्या दिवशी त्याला साधं मलम लावलं, अगदी खोबरेल तेल लावलं तरी त्या मस तीळ वगैरे सगळे निघून जातात. आणि अगदी छोटे असो नाही तर मोठे असो, अगदी मी 2-2 इंचाचे ते मस किंवा वाढीव मांस जे आहे शरीरावरचं, बऱ्याच लोकांच्या डोळ्यावर असतं, चेहऱ्यावरती असतं, मानेवर असतं, काहींच्या पाठीवरती, आणि लोकांना वाटतं ही जन्म खुणे घेऊन फिरत असतात. बऱ्याच वेळा दाढीमध्ये वगैरे ते कापतं, रोज रोज कापत असतं, ते काढत नाहीत, परंतु ते काढून टाकण्यासाठी आपण ते मुद्दाम लोकांना ती एक चांगली सुविधा मिळावी आणि त्यांचं सौंदर्य चांगलं राहावं, त्यांचा आत्मविश्वास, कारण एखाद्या छोट्याशा गोष्टीमुळे सुद्धा माणसाचा आत्मविश्वास कमी होत असतो, म्हणून आम्ही ती सुविधा मोफतच ठेवलेली आहे.
आणि फक्त हे हडपसर पुरती मर्यादित आहे का कुठल्याही लोकांसाठी मर्यादित आहे?
नाही, हे सगळ्यांसाठी आहे. जो जो माझ्याकडे येईल त्यांच्यासाठी ही 365 दिवस हॉस्पिटलवर ही सुविधा आहे. ते हॉस्पिटल सुद्धा असंच आहे, उन्मेष हॉस्पिटल जे आहे त्या ठिकाणी लोकांना जे खूप महागड्या सुविधा आहेत त्या अत्यंत सगळ्यात महत्त्वाचं असतं की योग्य निदान करायचं. आणि त्याचं आजचे जे हॉस्पिटलायझेशन सुरू झालेलं आहे की त्या ठिकाणी विनाकारण ज्या तपासण्या करायला लागतात त्या या ठिकाणी करायची गरज पडत नाही. पूर्वी सांगा नाडी परीक्षण करून लोक निर्भय होत होते आणि त्याच्यावरती माणसाला आता काय केलं जातं, साधं पोट दुखतं म्हटलं तरी सोनोग्राफी करा, पेट स्कॅन करा, हे स्कॅन करा, आणि याच्यामध्ये किमान 10-15 हजार रुपये तर तपासण्यांमध्येच पहिले जातात. आणि त्या सगळ्या गोष्टी टाळून त्याला खरंच योग्य निदान करायचं आणि त्याला योग्य उपचार द्यायचे आणि अत्यंत कमी याच्यामध्ये त्या ठिकाणी जे हॉस्पिटल केलेलं आहे त्या ठिकाणी ऑक्सिजन बेड आहेत, त्यानंतर लोकांना ऍडमिट करायची सुद्धा सोय चांगली आहे. आणि दिवसभराऐवजी आम्ही 2-2 3-3 तासामध्ये त्याची दिवसाची ट्रीटमेंट 3 तासामध्ये करून त्याला घरी पाठवून देतो.
नक्कीच आपण बघितलं की या शिबिराच्या माध्यमातून उन्मेष हॉस्पिटलची देखील त्यांनी माहिती दिली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या मुलींचं किंवा मुलांचं जे सौंदर्य त्यांना नॅचरल सौंदर्य तर मिळालंच आहे, परंतु निसर्गाकडून काही चुकांमुळे एखाद्या काही मानेवरती एक्स्ट्रा स्किन आलेले असते किंवा एक्स्ट्रा मांस आलेला असतं, ज्यांचा त्यांच्या आयुष्यावरती ते काही परिणाम होत नाही, परंतु त्यांचा कॉन्फिडन्स हा लूज होत असतो. त्याच्यावरती देखील त्यांनी उपाय काढलेले आहेत आणि ते देखील पूर्णपणे फ्री म्हणजे फ्री फ्री आहेत. एवढं मायक्रो लेवलचं काम ते आज समाजामध्ये करताना दिसत आहेत. मी मेघराज गावारे आणि तुम्ही बघताय क्रांती न्यूज. धन्यवाद.